मंडळी, आज सकाळ सकाळी आपण चाललो देऊळगाव राजाला भाडं येऊन आणि इथून घरी जाऊन आपल्याला जाणं आहे डबल मशीनवर. मंडळी, आपण पोहोचलो देऊळगाव राजामध्ये सकाळ सकाळी. म्हणून हे पहा देऊळगाव राजाचा नजारा. आपल्याला न्यायचा आहे इथून पसारा. मंडळी, मी आलो देऊळगाव राजाहून पसारा घेऊन चाललो आता घरी. इथं आलो पंपावर, म्हणलं डिझेल टाकू एकदा. घरी जाऊन आपल्याला जायचं आहे मशीनवर. म्हणजे मी आलो होतो मशीन काढून. हे पहा, आमचं मशीन चालू आहे इकडं गहू काढणं. आज सकाळीच गेलो, भाडं मारून आलो आणि आलो मशीनकडं. हे पहा, ह्यो आमचा बबुआ इथं बसेल. यो काही गाडी चालू नाही राहिला 2 दिवसापासून. क्यों बबुआ, चलाएंगा गाड़ी आज?
आज नहीं चलाएंगे, पैर में बहुत दिक्कत हो रहा है.
कब चलाएंगा?
कल.
ठीक आहे, ठीक आहे. हे म्हणतो मी चालवणार आहे उद्या. हे पहा आमचं मशीन. सकाळपासून काढा आम्ही 20 एकर गहू. आज काढायचं आहे आम्हाला 5 एकर. चला मंडळी, आम्ही आलो होतो आता तिकून इकडे मंगेश शिंदे यांच्या वावरात गहू काढायला. हे शिंदे सरकार यांचे पाहुणे. अ मंग्या, किती गहू? बर बर, देऊ काढून, पैशाचं काही अडचण नाही इथं. मंडळी, आमचा झाला 20 एकर गहू काढणं आणि आता आम्ही चाललो इथून घरी. आज फक्त आम्ही 1000 रुपये एकरानं काढला गहू, पण हे बघू आज नुसता ट्रॅक्टर चालवायच्या कामी होता. तर चला, आता आम्ही चाललो इथून घरी. हे बा किती माणसं होते आमच्या मागं आज. यायचा बाकी आहे, पण यायला म्हणलं उद्या काढू. चला मग, आता भेटू उद्या.